नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. मध्य नागपुरातील जागनाथ बुधवारी स्थित 500 वर्ष जुन्या श्री जागृतेश्वर देवस्थान मंदिराला "ब" तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यास शासन टाळाटाळ करीत असल्याचा आरोप मध्य नागपूर विकास आघाडीचे अध्यक्ष व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार पुरस्कृत भूषण दडवे यांनी केला. भूषण दडवे यांनी सांगितले की, मध्य नागपुरातील जागनाथ बुधवारी स्थित श्री जागृतेश्वर देवस्थान मंदिराला 500 वर्षाचा इतिहास आहे. जागृतेश्वर मंदिरात स्वयंभू 5 शिवलिंग आणि लगतच्या मंदिरात अडीच शिवलिंग आहेत. संपूर्ण भारतात अर्धे शिवलिंग पहिले मध्य नागपुरात तर दुसरे दक्षिण नागपुरात आहे. ज्याप्रमाणे काशी विश्वनाथ मंदिरात भगवान शिवची उपासना व आराधनेचा जो फळ मिळतो त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात श्री जागृतेश्वर देवस्थानमधील स्वयंभू 7.5 शिवलिंगाची पूजा अर्चना केल्याने मिळते. अशा या जागृतेश्वर मंदिराला श्री तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्यात यावा या मागणीकरिता मध्य नागपूर विकास आघाडीचे अध्यक्ष व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार पुरस्कृत भूषण दडवे यांनी शासनाला पाठपुरावा केला. त्या अनुषंगाने शासनाने 14 नोव्हेंबर 2011 रोजी कश्रेणी तीर्थक्षेत्र घोषित केले. त्यानंतर या मंदिरात भाविकांची गर्दी वाढू लागली. आज या मंदिरात लाखो भाविक दूरवरून दर्शनाकरिता येतात. भाविकांची गर्दी बघून भूषण दडवे यांनी या तीर्थक्षेत्राला "ब" दर्जा देण्यात यावे याकरिता गेल्या 7 वर्षापासून शासन, प्रशासन, खासदार, आमदार यांना निवेदन प्रतिनिवेदन दिले. परंतु शासन, प्रशासन या तीर्थक्षेत्राला "ब" दर्जा देण्यास टाळाटाळ करीत असल्याचे त्यांनी सांगितले.
नागपूर विकास आघाडीचा अध्यक्ष आहे, माजी उपाध्यक्ष भाजपा नागपूर शहराचा आहे आणि एक जागृत सामाजिक कार्यकर्ता आणि शिवभक्त आहे. मी ह्या मंदिरात गेल्या 24 वर्षापासून सतत रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवदर्शन करतो आणि करत आहो मी. आणि आपणास सांगू इच्छितो की जागृतेश्वर देवस्थान हे 519 वर्ष जुनं पुरातन मंदिर आहे, भोसलेकालीन जागृत मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचं दर्शन केलं म्हणजे काशीचं दर्शन केल्याचा भास होतो. आणि ह्या मंदिराच्या परिसरात 7.5 लिंग आहे आणि अडीच लिंग तर कुठंच नाही, देशातच नाही आहे, इथं 7.5 लिंग आहे. आणि आपणास सांगू इच्छितो की या अगोदर आम्ही जेव्हा शिवाजीराव मोघे पालकमंत्री होते, जेव्हा होते तेव्हा आम्ही मागणी केली होती आणि 14/11/2011ला क तीर्थक्षेत्र दर्जा इथं मिळालेला आहे. त्यानंतर इथे दर सोमवारी हजारो लोक येतात, इथं श्रावण सोमवारीसुद्धा हजारो लोक येतात. आणि इथे आपण सांगू इच्छितो की 39 वर्षापासून अखंड ज्योत सुरू आहे, ते आजही सुरू आहे, तुम्ही पाहिलं असेल त्यांना. त्यानंतर इथं अर्ध शिवलिंग आहे जे कुठंच नाही देशात, इथं अर्ध शिवलिंग आहे आणि श्रावण महिन्यात खूप मोठा इथं मेळावा लागतो. तर माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागणी आहे की या ब तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याची आम्ही मागणी करत आहोत आणि यासाठी मी जवळपास 12/8/2024 पासून यासाठी लढा देत आहोत. त्याचं आपल्याला सांगतो मी, हे बघा, हे त्याचं पत्र आहे 12/8/2017चं. त्यानंतर हा त्याचा इतिहास आहे, जागृती पेपरमध्ये आला आहे, 500 वर्षापूर्वी इतिहास आहे, वर्ष जास्त इतिहास आहे. यासाठी त्यावेळेस 2017मध्ये मध्य नागपूरचे आमदार विकास कुमार यांनी सुद्धा एक पत्र दिलं होतं. त्यानंतर पालकमंत्र्यांनी सुद्धा पत्र दिलं होतं कलेक्टरला की ब तिथे सुद्धा करा म्हणून. त्यानंतर गडकरी साहेबांनी सुद्धा पत्र दिलं आहे ब तिथे 2017मध्ये. त्यानंतर सुद्धा या मागण्या काही पूर्ण झाल्या नाही. त्यानंतर पुन्हा मी आता 12/8/2024ला जे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे, त्यांना मी लेखी पत्र दिलं आणि त्यांना भेटलो आणि त्यांना म्हटलं की हे जे तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे 7 वर्षापासून <coughs> शासनाची उदासीनता टाळाटाळ होत आहे.
नमस्कार, जय जागनाथ. मी रवींद्र शंकरराव रंभाट, मी ह्या मंदिराचा कार्यकर्ता आहे. या मंदिराबद्दल सांगायचं जर झालं तर हे मंदिर भोसलेकालीन मंदिर आहे आणि अंदाजे यांचा 450 ते 500 वर्ष अशी नोंद आहे. त्याचप्रमाणे हे जे श्री जागृतेश्वर देवस्थान जे आहे हे नागपूरमध्ये नागपूर नगर देवता म्हणून प्रसिद्ध आहे, म्हणजे नागपूर नगरचे देवता होते. त्यानंतर मंदिराच्या आसपास जे आहे संपूर्ण 7.5 शिवलिंग जे आहे हे स्वयंभू आहे. त्याचप्रमाणे जर या मंदिराचा मुख्य कळस जर आपण पाहिला तर तो 3 टप्प्यामध्ये तयार झालेला आहे.
काय नाही, माझी इच्छा झाली करासाठी आणि मी 2017ला झालं कवाचं झालं
त्यामध्ये जे आहे भोसलेकालीन जे आहे, प्रथम भोसले, द्वितीय भोसले यांच्या वेळेमध्ये ते तयार झालेलं असल्यामुळं तुम्हाला त्या जो कळस जो आहे याचा कळसामध्ये तुम्हाला 3 प्रकारच्या 3 शैली वापरण्यात आलेल्या असं दिसून येईल, ते ज्याला आपण हेमाडपंथी शैलीसुद्धा म्हणतो. अशा पद्धतीचं हे जे एक स्वयंभू मंदिर आहे याची ख्याती म्हणजे श्री जागृतेश्वर जे आहे यांचे गुरुवर जे आहे श्री संत जागोबा महाराज जे मुख्य हॉलमध्ये विराजमान आहेत, त्यांच्या प्रेरणेनेच भगवान श्री जागृतेश्वर या ठिकाणी प्रकट झालेले आहेत. आणि गुरु महाराज जी म्हणायचं झालं तर ते पाचपावलेश्वर जे आहे यांचं दर्शन संत जागोबा महाराज दररोज करायचे, परंतु वृद्धावस्थामुळे त्यांची दर्शन होणे अशक्य झालं. त्यांनी खाणंपिणं सोडून दिलं. त्यावेळेला भगवंतांनी दृष्टांत दिला की मी याच ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आपण खोदकाम करावे. पूर्वी 450-500 वर्षाआधी या ठिकाणी नागवेलीचं जंगल होतं, ज्यामुळं या ठिकाणी जे आहे संपूर्ण अगदी घनदाट जंगल होतं. तर संत जागोबा महाराज यांनी आपल्या माणसांकरवी खोदकाम करून जे आहे ते पाहिलं तर शिवलिंग जे आहे स्वयंभू वर आलेलं होतं जे आहे अशा प्रकारे. त्याचप्रमाणे आपण पाहाल नागपुरामध्ये जे आहे 7.5 शिवलिंगापैकी 2.5 लिंग जे आहे आमच्या मुख्य दरवाजाच्या समोर आहे. हा 2.5 लिंग जो आहे, जर हा त्रिलिंग जर झाला असता तर या ठिकाणी गंगेची धारा राहिलेली असती. परंतु भगवंताची कृपा होती का या ठिकाणी सर्वांनी येऊन अतिशय चांगल्या प्रकारे दर्शन घ्यावे म्हणून या ठिकाणी ते 2.5 लिंग आहे आणि त्याची ख्याती संपूर्ण विदर्भामध्ये आहे. आपण जर नागपूरचं गॅझेटियर जर पाहिलं तर त्यामध्ये नागपूर नगरदेवता म्हणून श्री जागृतेश्वराचं वर्णन केलेलं आहे, त्यामध्ये गुणगान केलेलं आहे.
500 वर्षाच्या 500 वर्ष
मंदिराचं 450 ते 500 वर्ष अशी यांची म्हणजे वयोमर्यादा आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया जे पुरातत्व विभाग यांनी ठरवून दिलेली आहे. यामध्ये तसं पाहिलं तर संपूर्ण वर्षभर येणाऱ्यांची संख्या एक मर्यादित आहे, परंतु ते रेग्युलर दर्शनार्थी आहे. आणि या ठिकाणी भाविक भक्त जर म्हटलं तर महिलांची संख्या जी आहे संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आणि महाशिवरात्रीमध्ये अतिशय जास्त प्रमाणात असते. कारण की श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी या ठिकाणी फुलांची शेज करण्यात येत आहे आणि ते शेजचं दर्शन घेण्याची पूर्वापार परंपरा चालत आलेली आहे.
कावड यात्रा
त्यामुळं बाया बापड्या आपल्या लहान मुलांसहित म्हणजे आपल्या घरातील वृद्ध मंडळींना सोबत घेऊन येतात आणि भगवंताचं एक मनोहारी दर्शन ते करत असतात.
आणि दर सोमवारी कावडी
त्याचप्रमाणे मंदिरामध्ये निर्णया ठिकाणून या ठिकाणी कावड यात्रा आलेली आहे. मी आपणास आवर्जून सांगू इच्छितो की श्री जागृतेश्वर देवस्थानाला देवाला गंगेचं पाणी म्हणजे या ठिकाणी 950 किलोमीटरवरनं पायी आलेली आहे कावड यात्रा.
येत असते.
त्याचप्रमाणे हरिद्वार या ठिकाणावरून सुद्धा पायी कावड आलेली आहे. त्याचप्रमाणे नाशिक, त्याचप्रमाणे उज्जैन या ठिकाणावरून ते पायी कावड आलेली आहे. याचे एक पायी जे आहे कावड मंडळ आहे ते असते. त्याचप्रमाणे दर सोमवारला कन्हान नदीवरून, कन्हान नदीचे जल जे आहे ते पात्रामध्ये भरून एक कावड मंडळ आहे, ते रात्रीच्या रात्री पायी चालून भगवंताला पहाटे जलाभिषेक करत असतात. शासनाला एकच विनंती आहे की आमचा हा जो मंदिर परिसर आहे हा जुना एरिया आहे. जर या ठिकाणी सोयी सुविधा म्हटलं तर फक्त येण्या जाण्यासाठी जो रस्ता जो आहे हा जर त्यांनी योग्य प्रकारे केलं तर म्हणजे या ठिकाणी भाविक भक्तांना आपल्या दुचाकी वाहनांची सोय जी होईल आणि त्याचप्रमाणे त्यांना दर्शनासाठी संपूर्ण नागपूर शहरातून त्यांना येण्यास खूप सोय होईल. आणि एकच विनंती आहे की ज्याप्रमाणे आपण यांना मंदिराला क वर्ग पर्यटन स्थळ दिलेलं आहे ते लवकरात लवकर अ वर्ग पर्यटन स्थळापर्यंत घेऊन यायची हीच आमची विनंती आहे.